नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, जळगाव महानगरपालिका भरतीची जाहिरात लवकरच येणार आहे. मात्र रिक्त जागा किती, सद्य परिस्थिती काय आहे किंवा जो प्रस्ताव आहे तो कुठून मंजूर झाला आणि कुठे पेंडिंग आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर नवीन जाहिराती, जे काही पीडीएफ आहे किंवा अभ्यास साहित्य आहे ते सर्व तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाते, म्हणून तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून ठेवा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जळगाव महानगरपालिकेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. नागरिकांना योग्य सेवा देण्यासाठी आणि शहराच्या विकासासाठी पुरेसे पुरेसे जे आहे ते मनुष्यबळ आवश्यक आहे. त्यामुळेच दोन हजार प्लस रिक्त पदांची भरती या ठिकाणी होऊ शकते. दोन हजार पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की किती मनुष्यबळ या ठिकाणी कमी आहे. दोन हजार जागा रिक्त असणे म्हणजे गंमत नाहीये. तर दोन हजार पेक्षा जास्त जवळपास एकवीसशेच्या आसपास पदे आहेत, ती आपण बघणारच आहोत. दुसऱ्या स्लाइडवर जर आपण आलो तर इथे आपल्याला दिसेल की सध्या परिस्थिती काय. एकवीसशे जागा रिक्त आहेत म्हणजे दोन हजार प्लस जागा रिक्त आहेत. मात्र आधीच प्रस्ताव पाठवलेला होता, आधीच प्रस्ताव पाठवला होता, शासनाने तो मंजूर सुद्धा केला होता, पण नेमकं काय झालं, दस्तऐवज गहाळ झालं अशी सूचना या ठिकाणी महानगरपालिकेकडून किंवा प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. आधीचा प्रस्ताव किंवा दस्तऐवज गहाळ झाल्याची ही प्रक्रिया थांबली होती. म्हणजे जो प्रस्ताव होता तो शासनाने मंजूर केला, मात्र तो प्रस्तावच आता दिसत नाहीये, तो कुठे हरपला किंवा तो गहाळ झाला असं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळेच ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आलेली होती. मागच्या महिन्यामध्येच अपडेट आली होती आणि मागच्या महिन्यामध्ये मी टेलिग्रामला सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की लवकरच जळगाव महानगरपालिकेची जाहिरात आपल्याला दिसेल, कारण की त्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. मात्र काय झालं, तो प्रस्तावच गहाळ झालेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. त्यामुळे काय झालं की प्रक्रिया जो आहे तो विलंब झालेला आहे प्रक्रियेला. आता परिस्थिती काय, तर नवीन प्रस्ताव आवश्यक होता. नवीन प्रस्ताव सुद्धा तयार केलेला आहे आणि आधीच्या प्रस्तावाच्या अडचणीमुळे नवीन प्रस्ताव तयार करण्याची गरज निर्माण झाली आणि त्याच धर्तीवर नवीन प्रस्ताव सुद्धा तयार झालेला आहे. नवीन जो प्रस्ताव आहे तो पुन्हा तयार झाला. आता हा प्रशासनाकडे पाठवला जाईल, मात्र आता तो विभागामार्फत पाठवला जाणार आहे. सुरुवातीला महानगरपालिकेने पाठवला होता, आता मात्र विभाग स्तरावरून तो पाठवला जाणार आहे. आणि जशी शासनाची मंजुरी मिळेल, कारण की यापूर्वी शासनाने मंजुरी दिली होती आणि आताही शासन नक्कीच याला मंजुरी देईल. जसं शासन याला मंजुरी देईल तशी ही भरती प्रक्रिया सुरू होऊ शकते. भरती प्रक्रियेबाबत जर आपण आणखी आढावा घेण्याचा प्रयत्न केला तर नवीन प्रस्ताव काय आहे, सर्व आवश्यक माहिती आणि नियमांसह नवीन प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. सोमवारी म्हणजे आजच हा सादर करण्यात आला. प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू होणार आहे. प्रस्ताव जो आहे तो आजच सादर करण्यात आला. आता याला जशी मंजुरी मिळेल तशी पुढील प्रक्रिया आपली सुरू होणार आहे. जशी प्रस्तावाला मंजुरी मिळाली तशी जाहिरात सुद्धा आपल्याला दिसू शकते आणि जी फॉर्म आहे ती सुद्धा भरणं सुरू होऊ शकतात. खाली जर आपण आलो तर इथे आपल्याला दिसेल की नेमकं प्रोसेस काय राहू शकते. एक एक करून जर आपण टप्पा पाहिला तर अगोदर जो प्रस्ताव पाठवलेला आहे, आता सध्या नवीन प्रस्ताव तो जर शासनाने मंजूर केला तर सर्वात प्रथम येणार आहे जाहिरात. जाहिरातीनंतर काय करावं लागेल, आपल्याला करावे लागतील ऑनलाईन अर्ज.
परीक्षा जी आहे ती टी सी एस किंवा I B P S मार्फत घेतल्या जाणार आहे. लेखी स्वरूपात परीक्षा होणार आहे. Objective type multiple choice question स्वरूपात या ठिकाणी बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला असतील आणि लेखी पेपर तुमचा होणार आहे. एकतर टी सी एस घेऊ शकते किंवा I B P S घेऊ शकते, दोन पैकी एका कंपनीची निवड होण्याची शक्यता आहे. टी सी एस घेऊ शकते किंवा I B P S घेऊ शकते. नंतर पहा, जशी तुमची परीक्षा पार पडेल तशी निकाल जो आहे तो लागणार आहे आणि निकाल लागल्याच्या नंतर नियुक्ती सुद्धा तुम्हाला दिली जाईल. तर अशा पद्धतीने प्रोसेस राहणार आहे. परीक्षा पद्धती जर आपण पाहिली तर टी सी एस किंवा I B P S paper घेऊ शकते. ऑनलाईन पद्धतीचा तुमचा पेपर राहणार आहे. यामधील पदांसाठी कोणतीही मुलाखत नसणार आहे, कारण गट क आणि गट ड ची पदे आहेत, त्यामुळेच इथे जी आहे ती मुलाखत नाहीये, फक्त लेखी परीक्षेद्वारेच तुमची निवड केल्या जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास सर्व माहिती बघितली. जे काही भरतीचे फायदे आहेत ते स्थानिक लोकांना तर होणारच आहे, पण युवकांना सुद्धा यामधून रोजगार मिळू शकतो. तुम्हाला माहितीच आहे की दोन हजार पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत आणि एवढ्या जागेंवर जर भरती झाली तर बहुतांश उमेदवारांना या ठिकाणी रोजगार प्राप्त होऊ शकतो. तर इथे आपण जवळपास जी आहे ती माहिती बघितली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. आणि जर तुम्हाला पदांबाबत डिटेल माहिती हवी असेल की यामध्ये कोणती पदं असू शकतात, त्या पदांची शैक्षणिक पात्रता काय असू शकते, तर नक्की तुम्ही कमेंट करा. त्याची माहिती थोडक्यात तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होईल, म्हणून तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा. व्हिडिओबाबत काही प्रश्न असले तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.